आणि आता बातमी आहे PrithvirajChavan यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. सातारा लोकसभेसाठी सक्षम उमेदवार देणार असल्याचं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले. शरद पवारांचा निर्णय मविआला मान्य असेल असंही म्हणत पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. राशपाकडून उमेदवारांची घोषणा झाली, मात्र राशपाकडून साताऱ्याचा तिढा कायम आहे. यावर पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. सातारा लोकसभेसाठी सक्षम उमेदवार देणार असल्याचं पृथ्वीराज चव्हाण म्हणाले.
बिलकुल उमेदवारांच्या बद्दल काही चर्चा जाहीरपणे करू नका. त्याबद्दल आदरणीय शरदचंद्रजी पवार जो निर्णय घेतील तो महाविकास आघाडी, राज्यातली महाविकास आघाडी मान्य करेल.
तर सातारा लोकसभेसाठी योग्य उमेदवार देणार असल्याचं पृथ्वीराज चव्हाण म्हणालेले आहेत. राशपाकडून उमेदवारांची घोषणा झाली, मात्र साताऱ्याबाबत कोणतीही घोषणा राशपाकडून करण्यात आलेली नाही. यावरून कळतंय की साताऱ्यात अद्यापही राशपला म्हणजेच महाविकास आघाडीला उमेदवार मिळेनासा झाला. यावर पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रतिक्रिया नोंदवली आहे.